नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे मऊ लुसलुशीत मेथीचे पराठे. अगदी छान रंग आलेला आहे पराठ्यांना आणि अगदी छान झालेले आहेत. तर हे मेथीचे पौष्टिक पराठे कसे करायचे ते मी आता एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मेथीची एक जुडी स्वच्छ निवडून घेतली आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे आणि थोडंसं पाणी गरम झालं की ही निवडलेली मेथी आहे तिची पानं आपण याच्यामध्ये उकळून घेणार आहोत. ही उकळल्यामुळे काय होतं तर ही थोडी शिजल्या जाते, कलरही छान राहतो. आता थोडं दोन ते तीन मिनटं मी शि उकळून घेतली, त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली, पाणी सगळं काढून त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखटसाठी हिरवी मिरची, लसूण, आलं टाकलं आहे, एक चमचा जिरं टाकले आणि ती मिक्सरला बारीक करून घेतली आहे पेस्ट. आता मी कांदा का टाकून घेतला आहे. इथे एक ते दोन कांदे आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. कांद्याने छान क्रंची होतात हे पराठे आणि चवही छान येते. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ, दोन चमचे हिंग आणि हळद टाकायची. हळदने क रंग फार छान येतो या पराठ्यांना, म्हणून हळद टाकून घ्यायची आहे. आणि आपण तिखट तर अगोदर मिरची टाकलेल्याच आहेत. आता आपल्याला ज्या प्रमाणात पराठे करायचे त्या प्रमाणात आपण हे गव्हाचं पीठ वापरलं आहे. याच्यामध्ये आपण मिक्स पीठ म्हणजे मल्टी मल्टीग्रेन पण आपण इथे पराठे बनवू शकतो. म्हणजे आपण इथे बाजरीचं, ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठही टाकू शकतो. पण मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरलं आहे. आता मी गोळा करून पाहिला मात्र तो थोडासा पातळ झाला होता, म्हणजे थोडासा सैलसर झाला होता. तर मग थोडं आणखीन पीठ वाढवून घेतलं आणि थोडं घट्टसर गोळा करायचा आहे, कारण आपण थोडा वेळ भिजवणार आहे आणि त्याच्यानंतर हे थोडं सैलसर होईल परत पीठ. आता थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता थोडंसं परत मळून असं आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवून दिलं होतं. आता पहा असा छान गोळा करून घ्यायचा आहे. थोडं जाडसर पीठ केलं की आपल्याला पराठे देखील छान लाटता येतात. अशा प्रकारे साईडला मी तवा गरम करून घेतला आहे, छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि असा गोल गरगरीत प पराठा लाटून घ्यायचा आहे. पाहू शकता रंग अप्रतिम आला आहे. याच्यामध्ये कोणताही रंग वापरलेला नाही आहे मी. खूप सुंदर झालेला आहे पराठा हा. आणि असा आपण गरम गरम तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. गव तवा अगदी गरमच हवा, एकदम छान लागतात. आणि मुलांना कसं आहे, आपण पौष्टिक काहीतरी द्यायचं तर असे पराठे अवश्य करायला हवेत. तर पाहू शकता कोणत्याही चटणीबरोबर, दह्याबरोबर किंवा आपले जे लोणचे असतात त्यांच्याबरोबर आपण हे पराठे खाऊ शकतो. एकदम मऊ लुसलुशीत आणि अगदी दोन ते तीन दिवस टिकतात हे पराठे. तर अशा प्रकारे आपण हे पौष्टिक असे मेथीचे पराठे बनवून आपल्या मुलांना खा खायला देऊ शकतो, टिफिनला देऊ शकतो. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.